Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या पद्धतीने सर्व ठिकाणी रस्त्याचे कामं झालेले आहेत, एन एच हायवे या हायवेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आहे चांगल्या प्रकारे लक्ष देऊन या ठिकाणी सर्व हायवे बनवलेले आहेत. परंतु या हायवे बनवण्याच्या सर्व विषयामध्ये एक विषय राहून गेला. जो रस्ता घोडबंदर गावामध्ये जातो तो रस्ता कुठेतरी थांबला गेलेला आहे आणि सर्व घोडबंदर गावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी या सर्व विषयाचा आक्रोश व्यक्त केलेला आहे. सांगितलेला आहे की जो रस्ता पुरातन काळापासून आहे, जो रस्ता गेल्या अनेक दशकापासून आहे, तोच रस्ता आमचा बंद केलेला आहे. तर या रस्त्याला पुन्हा चालू करून घोडबंदर मध्ये होत असलेली जी समस्या आहे ती कुठेतरी दूर व्हावी म्हणून मीरा भाईंदर शहराचे उपमहापौर, माजी उपमहापौर चंद्रकांत वैती यांनी ग्रामस्थासोबत येऊन आज या ठिकाणी आपली एक प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. अधिकाऱ्यांशी मिळून त्यांच्याशी चर्चा करून या विषयावर तोडगा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग पाहूया या विषयावर चंद्रकांत वैती व ग्रामस्थ यांचे मत काय सांगत आहेत ते पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगा सर, घोडबंदरचा जो रस्ता आहे, गावामध्ये जाणारा रस्ता, नागरिक पूर्ण त्रस्त आहेत. हा रस्ता खोलला पाहिजे, गावामध्ये ये जा झाली पाहिजे, असे सर्व नागरिकांचे मत आहे. काय सांगा?
आता नुकताच हा रस्ता बंद करण्याचा हायवे अथॉरिटीने निर्णय घेतला. बंद करण्याचा निर्णय घेतला, त्यांच्या लेखी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. अजून तर त्या रस्त्यावरती असा काय अपघात झालेला नाही. जे मुंबई अहमदाबादहून मुंबईकडे जाणार आहेत त्यांना ब्रिजच्या वरून जायला देतात, जे ठाण्यावरून मुंबईकडे जातात त्यांना फाउंटन हॉटेलच्या बाजूने निघायला देतात. पण मग घोडबंदरचे जे लोक आहेत, हा रस्ता या शहरातला सगळ्यात जुना रस्ता आहे. पंधराव्या शतकापासून कच्चा रस्ता असल्यापासून आजपर्यंत हा रस्ता आहे. आतापर्यंत ट्रॅफिकला इथून येणं जाणं होतं, परंतु आता फक्त इथून बाहेर जाण्यासाठी आम्हाला एक्झिटसाठी परवानगी आहे, परंतु आम्हाला आतमध्ये एंट्री नाही. तर या संदर्भात गावामध्ये उद्रेक होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसेस जातात, रिक्षा जातात, प्रायव्हेट व्हेकल्स जातात आणि येताना मग आम्हाला इथून ऑल the way काशीमिराला जावं लागतं आणि काशीमिराहून फिरून मागे यावं लागतं. म्हणजे आमचा चार किलोमीटरचा प्रवास वाढतो. फार मोठ्या प्रमाणात गाड्या येत नसल्या तरी पण आम्हाला हा भुर्दंड आहे आणि काशीमिराहून इथून गेल्यानंतर हायवेला आतमध्ये जाताना पुन्हा तिथे ट्रॅफिकची शक्यता जास्त आहे. तर आम्ही स्थानिक वाहतूक पोलीस निरीक्षक देवेंद्र खांडोळे साहेब यांच्याशी चर्चा केली. एक डेलिगेशन आलं होतं, गावातली सगळी प्रतिष्ठित मंडळी आली आणि हायवे अथॉरिटीचे सुमित साहेब आणि त्यांचे वरिष्ठ दोन अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली फोनवरती. मग त्यांनी इकडचे जे लोकल ऑफिसर आहेत, शेट्टी साहेब आहेत आणि भारद्वाज साहेब आहेत, हे कॉन्ट्रॅक्टर थोरात साहेब आहेत, यांना पोलिसांबरोबर आम्ही चर्चा केली. तुर्तास जसा रस्त्यावरून यायची जी एंट्री त्यांनी मंजूर केलेली आहे, परंतु भविष्यातला धोका ओळखून त्यांनी केलेल्या प्लॅनमध्ये हे नियोजित नाही, तर त्यांनी आम्हाला लेखी प्रस्ताव द्यायला सांगितलेला आहे. हे ग्रामस्थांचा लेखी प्रस्ताव आम्ही हायवे अथॉरिटीला, एन एच अथॉरिटीला आणि वाहतूक शाखेला देतोय आणि मग त्याच्यानंतर ते वर्कआउट करून या रस्त्याला एंट्री देण्यासाठी या रस्त्यावरून कुठे ट्रॅफिक अलाइनमेंट सांभाळून या ठिकाणी पुढच्या टर्न आहे त्या ठिकाणी त्या रस्त्याला ते बॅरिकेटिंग करतील, मग ते त्यांच्या पद्धतीने करतील आणि तुर्तास जो वसईहून येणारे लोक आहेत त्यांना ब्रिजच्या पलीकडूनच एक एक्झिट देत आहेत. त्याच्यामुळे अहमदाबाद, वसई, विरारहून येणाऱ्या लोकांचा प्रश्न सुटला. फक्त आता ठाणे किंवा शिर्डीला गेलेले आहेत किंवा अन्य या रस्त्याचा वापर करणारे ठाणे, त्या रस्त्यान ज्यांचा प्रश्न आहे तुर्तास टेम्पररी सोल्युशन हे आम्ही ट्रॅफिक वॉर्डनच्या माध्यमातून सोडवलेलं असलं तरी पण त्यांना लेखी प्रस्ताव दिल्यानंतरच ह्याच्यावरती कॉन्क्रीट सोल्युशन निघेल असं आश्वासित केलेलं आहे. मी एन एच अथॉरिटीच्या पोलिसांचा आभार मानतो की त्याने आमच्या विनंतीचा मान ठेवून तुर्तास एक तात्पुरती सोय, टेम्पररी सोय आम्हाला करून दिले, परंतु याच्यावरती परमनंट सोल्युशन काढण्यासाठी आम्ही आज उद्याच त्यांना प्रस्ताव सादर करणार आहोत.
किती किती महिन्यामध्ये हा पूर्ण होईल काम असं काही सांगितलेलं आहे का?
नाही, ते त्यांचं काम चालूच आहे, चालू असल्यामुळे ते सगळे इथेच आहेत, तर लगेच होईल. त्यांना ते ट्रॅफिक अलाइनमेंटची सगळी आणि सगळ्या चर्चा करतील, एक्सपर्टची ॲडवाइस घेतील आणि इथे सिग्नल बसवायचा किंवा डिवायडर लावायचं, जो जो यथोचित निर्णय असेल तो ते करतील.
नागरिकांना काय सांगू इच्छिता घोडबंदर?
नागरिकांना इथे दुसरा असा इश्यू होता की काही पोलीस ट्रॅफिक हवालदार हे अगदी जाणीवपूर्वक ना थांबवतात, तिथून एंट्री नाही म्हणून, तर त्यांनाही ही बाब आम्ही जे वाहतूक शाखेचे चीफ आहेत देवेंद्र सांगोले साहेब त्यांच्या कानावर घातले. त्यांनी सांगितलं सध्या ही वाहतूक चालू ठेवा. आज सांगितलं ग्रामस्थांनी देखील प्रचंड आक्रोश होता लोकांमध्ये, म्हणजे आम्ही येऊन हायवे बंदच करायचं ठरवलेलं, इथे आंदोलनाच्या भूमिकेत होतो, परंतु पहिला आमच्या मनात काय त्यांच्या अधिकाऱ्याने सांगितलं त्यांना कळणार नाही, तर आम्ही पहिला तो निर्णय घेतला की त्यांच्या कानावर घालतो आणि त्यांनी आमची भूमिका समजा समजून घेतली, त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय. तुर्तास असा ग्रामस्थांना संदेश असा आहे की इथून जाता येताना खूप काळजीपूर्वक जा, अपघात झाला तर त्यांना निर्णय घ्यावा लागेल, अपघात होणार नाही काळजी हे सांगतो, या डेलिगेशनला संबोधित करण्यासाठी हे आमची सगळी मंडळी आहेत ग्रामस्थांची. त्याच्यामध्ये माजी नगरसेवक रवींद्र माळी साहेब आहेत, वसंत वैती आहेत, प्रेमानंद वैती आहेत, मनोहर घरत आहेत, वसंत वैती, हरिश्चंद्र म्हात्रे, हेमंत वैती, हितेश घरत, नितीन किनी, ही सगळी आमची मंडळी, हेमंत गडवेकर, ही सगळी मंडळी आहे, वैभव आहे, आहे. तर हे डेलिगेशन घेऊन आम्ही आलो आणि आणि सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा ठेवा. एक कॅमेरा यांच्यावरती घ्या. तुम्हाला कोणाला बोलायचं रवी? नितीन भाई?